मित्रांनो आजी आहे ना आपली घरातच मिस्त्री लावत्या काय म्हणती बघतो जरा तिला वराडतो माझ्या घेऊ जरा आताच घर उतलंय ना मग कशाला मिस्त्री लावली घरात ही काय सांडवली सगळी ही काय केलंय काळ पण नाहीच लावली तर काय बिघडल का हाय नाही लावली तर काय बिघडल का कर घरात परत मिस्त्री लावायची नाही नको सांगू आता आता सांगू नको नाही परत सांगणार नाही आता नको सांगू तुला म्हणते का सांग म्हण परत आता लावून लावणार नाही म्हणते का नाही लावणार म्हटलं ना घरात नाही लावणार मग पी तिकडे रोडला जाऊन लागू रोडवर वर कपार हा आकारीतच बोल ते रोड व्यात लावून लावलेली कोणी काय मारायचं आहे मग आता घरात लावलेली चालते का घरात लावलेली लगेच बोल मग रोडला जाऊन लावते रोडला जाऊन लावली टाकून द्यायचं आलं मग खाल्लं मिस्त्री लावायची का लगीच लावली नाही मग कब खायचं झालं म्हणून लावली एवढं वरडलं पण आता मी आजीला पैसे मागतो काय म्हणते ते पण बघा एवढे पैसे माग आहे फक्त बघ का हे प्रेम येते एक नातू म्हणून आपण किती चुकलो ना आपली चूक पदरात येणारी आजी असते मित्रांनो